खासदार संजयकाका पाटील यांचा कवठेमहांकाळ तालुक्यात झंझावाती प्रचार दौरा, मताधिक्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते सरसावले. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी आज सकाळी कवठेमहांकाळ तालुक्यात झंझावाती दौरा केला. कवठेमहांकाळ तालुक्यातील लांडगेवाडी, शिरढोण, मळणगाव, जायगव्हाण, बोरगाव, अलकुडियम, हरोली, देशिंग, खरशिंग, बनेवाडी, शिंदेवाडी, कुकटोळी, करोलिटी, सराटी, कोगनोळी, रामपूर व हिंगणगाव या गावांमध्ये सभा आणि बैठका घेतल्या. या भाजपासह महायुतीच्या घटक पक्षाचे कार्यकर्ते दौऱ्यात सहभागी झाले होते. संजय काका पाटील यांच्या विजयाची हॅट्रिक बहुमताने करण्यासाठी कार्यकर्ते व नेते आजपासूनच प्रचारात हिरिरीने सहभागी झाले. संजय काका पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि सांगलीत लोकसभेत महा महायुतीच्या महाविजयासाठी आवाहन केले. करोली तालुका कवठेमहांकाळ इथे शिवसेना नेते दिनकर पाटील यांच्या घरी भाजपा प्रणित महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत कार्यकर्त्यांना प्रचाराच्या नियोजनाबाबत मार्गदर्शन केले. यावेळी शिंदेवाडीचे माजी सरपंच प्रभा विष्णू शिंदे, तासगाव भाजपा कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक प्रमुख प्रभाकर बाबा पाटील, मारुती बुदगिरे आदी मान्यवरांनी कार्यकर्ते उपस्थित होते. कवठेमहांकाळ तालुक्यातून खासदार संजयकाका पाटील यांना मताधिक्य देण्यासाठी कार्यकर्ते सरसावले असून विविध ठिकाणी होणाऱ्या बैठका व सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.